गावातील एका मठात गेल्या चाळीस वर्षापासून एक हत्तीनी राहत होती. तिचं नाव होतं महादेवी आणि तिचा श्वास होता त्या गावाचा श्वास. ती केवळ एक प्राणी नव्हती, ती होती माणसांची लेक, मठाची आराधिता आणि धार्मिक परंपरेची ध्वजवाहिका. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात वसलेलं एक छोटं पण आस्थेनं भरलेलं गाव म्हणजे नांदणी. याच गावात स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठ आहे, जिथे सातशे अठ्ठेचाळीस गावातील जैन समाज भावपूर्ण श्रद्धेनं एकत्र येतो. इथे केवळ देवाची पूजा होत नाही, इथं परंपरा जपली जाते आणि त्या परंपरेचा श्वास होती महादेवी. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय viral charcha. आज उलगडणार आहोत एक हत्तीणीचा प्रवास, जिनं चाळीस वर्ष एका गावात काढली आणि अखेर तिची गावातून ताटाटूट झाली. त्या संदर्भातील हा सविस्तर व्हिडिओ तुमच्यासाठी. ती मठात तब्बल चाळीस वर्षापासून होती. मठाधिपतींनी तिला पोटच्या लेकीसारखं वाढवलं. तिचं खाणं, चालणं, शिस्तबद्ध वागणं आणि धार्मिक कार्यक्रमात सहभागी होणं हे सगळं गावकऱ्यांसाठी रोजचं देवदर्शन वाटायचं. मिरवणूक असो, पंचकल्याण सोहळा असो की महोत्सव, महादेवीशिवाय काहीच पूर्ण नव्हतं. आचार्य विशुद्ध सागर महाराजांनीही तिच्या शिस्तीचं आणि सेवाभावाचं कौतुक केलं होतं. गावकरी म्हणायचे, ही आमची लाडकी लेक आहे, हत्ती नव्हे. पण या प्रेमाच्या नात्याला साक्षात कायद्याची तलवार टोचली. अंबानीच्या वनतारा प्राणी संवर्धन केंद्रानं महादेवीवर दावा केला. त्यांनी सांगितलं, महादेवी ही कायदेशीररित्या मठात ठेवण्यायोग्य नाही, तिचं स्थान वनतारामध्ये असावं. मठाने स्पष्ट नकार दिला, कारण त्यांच्या दृष्टीने महादेवी म्हणजे परंपरेचा आत्मा होती. पण वनतारा ट्रस्टने पेटाच्या मदतीनं कायदेशीर लढाई चालू केली. त्यांनी सांगितलं की मठाने महादेवीला मिरवणुकीत आणताना वन विभागाची परवानगी घेतली नाही. त्याच आधारावर मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली. हळूहळू हत्तीनीच्या आयुष्यावर कोर्टानं निर्णय घेऊ लागले आणि अखेर मुंबई उच्च न्यायालयानं आदेश दिला, महादेवीला गुजरातमधील वनतारा सेंटरमध्ये हलवा. हा निर्णय मठ आणि गावासाठी मोठा आश्चर्याचा फटका होता. मठाने निर्णयाचा विरोध करत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. गावकऱ्यांनीही मूक मोर्चा काढला, बायकांनी रांगोळ्या काढल्या, मुलांनी पत्र लिहिली. यातही माजी खासदार राजू शेट्टी मैदानात उतरले. त्यांनी सांगितलं, ही एक बड्या उद्योगपतीच्या बालहट्टाची झलक आहे. समाजाच्या भावना पायदळी तुडवल्या जात आहे. पण अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयानं ही मठाची याचिका फेटाळली आणि न्यायालयाचा निर्णय आला, महादेवीला वनतारामध्ये हलवा.
अठ्ठावीस जुलैला संध्याकाळी गावात पोलिसांचा फौजफाटा दाखल झाला. वनतारा ट्रस्टची टीम, वन विभागाचे अधिकारी आणि ॲनिमल ॲम्ब्युलन्स गावात पोहोचली. महादेवीला माळ घातली गेली. मठाधिपतींनी तिच्या पायावर डोकं ठेवलं आणि गावकऱ्यांच्या अश्रूंनी अंगण ओथंबून गेलं. महादेवीच्या डोळ्यातून पाणी वाहताना अनेकांनी पाहिलंय. त्या क्षणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. गावकरी म्हणत होते, ती स्वतः जाणते की आपण आपल्या माणसांपासून दूर जात आहोत. महादेवीची ही कहाणी म्हणजे केवळ हत्तीणीची कहाणी नव्हे, ही आहे भावना विरुद्ध सत्ता, प्रेम विरुद्ध कायदा, परंपरा विरुद्ध उद्योग. या घटनेमुळं मात्र देशभरात एक प्रश्न निर्माण झाला. पैशाच्या जोरावर काय हवं ते खरं ठरवता येतं का? भावनिक बंधनांना कायद्यानं मोजता येईल का? राजू शेट्टी यांच्याशिवाय कोणताही स्थानिक आमदार, खासदार, मंत्री या प्रकरणात बोललेले नाहीत. सत्ताधाऱ्यांचं मौन गावकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारं ठरलंय. आज महादेवी गुजरातच्या वनतारा प्राणी संवर्धन केंद्रात आहे. सांगितलं जातं तिथं तिला प्रोफेशनल केअर, वैद्यकीय सेवा आणि आधुनिक सुविधा मिळतात. हे सगळं खरंही असेल, पण तिथे सेवा आहे, लळा नाही. तिथं देखभाल आहे, पण प्रेम नाही. तिथं सुरक्षा आहे, पण मायेचं ओझं नाही. नांदणी गावात मात्र महादेवीच्या जाण्यानं एक पोकळी निर्माण झाली. रोज सकाळी तिच्या पायांचे आवाज ऐकून डोळे उघडणारे गावकरी आता रात्रीतही रडून झोपतायत. मठाच्या मिरवणुकीत एक जागा कायमची रिकामी झाली आहे. आजही लाखो लोक महादेवीचा व्हिडिओ पाहून थरथरतात. ती हसणारी, शांत बसणारी, डोकं हलवत आशीर्वाद देणारी हत्तीण, तिची जागा भरून काढणं अशक्य आहे. पण या सगळ्यातून एकच प्रश्न उठतो, आपण प्रगतीच्या नावाखाली प्रेम गमावतो आहोत का? प्राण्यांवरचा माणसांचा लळा कायद्याच्या जोखडात अडकवून संपवला जातोय का? काही माणूस एवढं मोठं बनतात की भावनाही विकत घेतल्या जातात. महादेवी गेली, पण तिचा श्वास चांदणीच्या मातीमध्ये जिवंत आहे. तिचे अश्रू त्या मठाच्या चौकटीत अडकलेत आणि ती एक हत्तीण नव्हती, ती होती माणुसकीचा मूर्तिमंत अवतार. तुमच्या मनात काय आहे? हत्तीण हरली की माणुसकी? कायदा जिंकला की भावना? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर ही कथा तुमच्या हृदयाला भिडली असेल तर व्हायरल चर्चाला सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही भावनांचीच ब्रेकिंग करत असतो.